नमस्कार मित्रांनो मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण ठिबक सिंचन कसं कसं जोडलेलं आहे आणि कसं कसं चालतं ते बघूया. ही जी समोरची पाईप दिसते मोठी चार इंची, ही मेन पाईपलाईन आहे. ह्या मेन पाईपलाईनला वरती चार इंचीला अडीच इंची अशी रबरी पाईप बसवून त्याला असं समोर कनेक्शन दिलेलं आहे. आणि ही पाईप अशी पुढे इथं वॉल टाकलेला आहे. हा वॉल बघू शकतो चालू आहे. आणि याला आडवी टी टाकून इकडं निम्मी पाईप टाकलेली आहे आणि ह्या बाजूला निम्मी पाईप टाकलेली आहे. तर मित्रांनो, जे ऊसाचा प्लॉट दिसतोय हा ह्याची लांबी खाली अडीचशे फुटापर्यंत आहे. तीनशे फुटापर्यंत ठिबक चांगलं चालतंय, प्रेशर त्याला राहते, त्याच्या पुढं काही व्यवस्थित चालत नाही. तर ठिबकचे फायदे पण बघा तुम्ही मित्रांनो, ठेम ठेम पाण्यानं ऊस पण कसा आला आहे बघा. अगदी ऊस दुष्काळ चालू आहे, उन्हाळा, एक एकच तास पाणी पडते फक्त, एक एक तासातच ऊस चांगला जोपासले, बऱ्यापैकी चांगलं पाणी पडतंय. हे बघा, जेवढं पाहिजे जिथं जेवढं पाहिजे तेवढंच आवश्यकतेनं पाणी पडतंय. ठेम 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 सगळीकडे पडतंय. तर हे मेन पाईपलाईनला आम्ही असे तोट्या पण काढलेले आहेत. पाणी जर जास्त असेल तर हे तोटीच्या साहाय्याने सोडायचं आणि पाणी आता कमी आहे त्यामुळे आम्ही त्या तोटीलाच आम्ही पाईप बसवलेली आहे. अशा प्रकारे हे ड्रीपचं आम्ही वापर केलेला आहे, सिस्टीम केलेली आहे. कमी पाण्यात मित्रांनो दोनच तास पाणी चाललं तरी ऊन ऊस चांगलं आलेलं आहे. पाण्याची आवश्यकता जास्त लागत नाही, काही नाही. एका ड्रीपमधून साधारणतः चार लिटर पाणी पडतं. असं या पाण्यातून ह्या ऊस चांगल्या प्रकारे येतो. हा मेन हॉल ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज नसेल आणि वरच्या प्लॉटला पाणी पाहिजे असेल तर हा वॉल बंद करायचा. त्यामुळे इथं ॲटोमॅटिकली हे पाणी इथं येणं बंद पडते, बंद होते. त्याच्यामुळे वरच्या प्लॉटला चालू होते. पाहू शकता तुम्ही ऊस. तर माझं शेतकरी बांधवांना असं विनंती आहे की मित्रांनो, कमीत कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पन्न आणि पाणी प्रॉपर जर पाडायचं असेल तर ठिबक सिंचनचा वापर करायला पाहिजे आणि उत्पन्नातही वाढ होते, पाणी प्रॉपर पडते. पाहू शकता तुम्ही, एकरी साधारणतः बऱ्यापैकी ठिबक वापरलं तर पंधरा हजारापर्यंत खर्च येतो. Pipe, P V C pipe, ठिबकच्या pipe वगैरे धरून.